तिसरा साप आहे फुरसे. हा बिग फोर मधला सर्वात लहान सदस्य आहे, पण विषाच्या बाबतीत तो कुणापेक्षा कमी नाही. तो दिसायला घोणससारखाच असतो, पण आकाराने खूप लहान, साधारण 1 ते 1.5 फूट लांबीचा असतो. त्याचा रंग फिक्कट तपकिरी किंवा वाळूसारखा असल्यामुळे तो जमिनीत किंवा पालापाचोळ्यात सहज लपून बसतो. याच्या अंगावर बाणाच्या टोकासारखी पांढरट नक्षी असते. याची सर्वात मोठी ओळख म्हणजे याचा आवाज. धोका जाणवल्यास तो आपल्या अंगावरील खवले एकमेकांवर घासून फर्रार असा करवतीसारखा आवाज काढतो. याचं विष सुद्धा हिमोटॉक्सिक प्रकारचं असतं आणि घोणसप्रमाणेच शरीरात रक्तस्राव घडवून आणतं. बांधकाम मजूर आणि शेतात काम करणाऱ्या लोकांना याचा दंश होण्याचा धोका जास्त असतो. आणि आता या यादीतला चौथा आणि सर्वात रहस्यमयी मारेकरी मण्यार. हा साप दिसायला अतिशय सुंदर आणि शांत असतो. याचं शरीर चकचकीत काळं असून त्यावर दुधासारखे पांढरे पट्टे असतात. हे पट्टे शिपटीकडे अधिक स्पष्ट दिसतात. मण्यार निशाचर आहे, म्हणजे तो रात्रीच्या वेळी शिकारीसाठी बाहेर पडतो. त्याची सर्वात भयावह गोष्ट म्हणजे त्याचा दंश. तो चावल्यावर अनेकदा वेदना होत नाही किंवा एखाद्या मच्छर किंवा मुंगी चावल्यासारखं वाटतं. दंशाची खूणही अनेकदा दिसत नाही. त्यामुळे झोपेत मण्यार चावल्यास माणसाला कळतही नाही आणि झोपेतच त्याचा मृत्यू होतो. याचं विष नागाच्या विषापेक्षाही अनेक पटीने जास्त प्रभावी न्यूरोटॉक्सिक असतं. यामुळे श्वास घेणारे स्नायू पूर्णपणे निकामी होऊन गुदमरून मृत्यू होतो. म्हणूनच ग्रामीण भागात जमिनीवर झोपताना नेहमी मच्छरदानी लावण्याचा सल्ला दिला जातो.